नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आहे तालुका शिरूर, जिल्हा पुणे, इथून आपल्यासोबत या व्हिडिओच्या मार्फत बोलत आहे. तर मित्रांनो, आपला शेळीपालनाचा व्यवसाय आहे आणि आपण तुम्हाला सांगतो चार वर्षापासून हा शेळीपालन व्यवसाय करत आहे. कंप्लीट चार वर्ष पूर्ण झालीत आणि या चार वर्षामध्ये शेळीपालनामध्ये जो मला अनुभव आलेला आहे तोच अनुभव मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर व्हिडिओ नक्की कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खूप चांगली अशी माहिती आपल्याला मिळून जाईल या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे आणि चांगल्या प्रकारचं इन्कम देणारासुद्धा आहे. फक्त त्यामध्ये आपलं लक्ष शेळ्यांवरती, पिल्ल्यांवरती चांगलं असावं, असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, काय होतं आहे, आपण शेळीपालन असेल किंवा इतर कोणत्या प्राण्यांचं पालन असेल त्यामध्ये चारा नियोजन, खुराक नियोजन या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या गोष्टीकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघू शकता आपण, असा छताला घास बांधलेला आहे दोरी लावून आणि हे पाच सर्व पिल्ले घास खात आहेत आपले. आणि आता ही जवळपास पिल्ले तुम्हाला सांगतो दोन दोन महिन्याची पिल्ले झालेले आहेत. आणि खुराकासाठी आपण बघा हे असे छताला घमेले बांधलेले आहेत. याच्यामध्ये आपण ह्या घमेलामध्ये पिल्लांना खुराक ठेवतो. तर आता या खुराकासंबंधातच मी थोडं बोलणार आहे. तर काय होतं मित्रांनो, आपण काय करतो, पिल्लांना चांगली तब्येत व्हावी म्हणून काही वेळेस आपण खूप खुराक देतो, काही वेळेस गहू देतो, शेंगदाणा पेंड देतो. पण याच्यामध्ये देणं बरोबर आहे, गहू द्या, शेंगदाणा पेंड द्या, सोयाबीन द्या, पण त्याच्यामध्ये थोडा टाईम असावा, काळवेळ ठरवलेला असावा, नियमात द्यावा, किती द्यावा यालासुद्धा प्रमाण असते. तर काय होतं आहे, आपण गहू देतो पिल्ल्यांना, त्याचबरोबर लगेच शेंगदाणा पेंड देतो. तर काय होतं, गहू ही पचनशक्ती करायला, पचायला खूप अवघड आणि जड व आहे तो अन्न, आणि गहू सहजासहजी लवकर पचत नाही. तर काय करायचं आहे, गहू थोडं भिजून चारायचं आहे. भिजून चारल्यानंतर ते पोटामध्ये फुगत नाही, बाहेरच फुगलेलं असतात ते पोटामध्ये फुगत नाही. आणि तुम्हाला सांगतो काय होतं, समजा आपण आता त्यांना एक वेळेस गहू दिले तर दुसऱ्या वेळेस म्हणजे संध्याकाळच्या वेळेस त्यांना तुम्ही शेंगदाणा पेंड देऊ शकतात. एकाच वेळेस दोन्ही देऊ नका. काय होतं, एकाच वेळेस जर तुम्ही दोन्ही जर दिलं तर काय होतं, शेंगदाणा पेंडसुद्धा खाल्ल्याच्या नंतर पोटामध्ये फुगते आणि गहूसुद्धा पोटामध्ये फुगतं आणि मग ह्या दोन्हींचं काय होतं, पोटामध्ये मिश्रण तयार होतं आणि मिश्रण तयार झाल्याच्या नंतर पिल्ले फुगतात, गुबरतात आणि मग तणाव देतात, खात नाही, त्यांना पचनशक्ती होत नाही. काय होतं, शेंगदाणा पेंडसुद्धा ही पोटात गेल्याच्यानंतर खूप फुगत असते आणि गहूसुद्धा गेल्याच्यानंतर पोटामध्ये खूप फुगत असतात आणि मग त्याच्यामुळे काय होतं, पिल्ले फुगतात, पोट फुगतं, त्यांचं डंबारल्यासारखं होतं, काही वेळेस जुलाबसुद्धा होतात. मग अशी ही या काळजी घेण्यासाठी मित्रांनो काय करायचं, समजा तुम्ही जर सकाळी त्यांना गहू दिले असतील तर संध्याकाळच्या पिरियडमध्ये तुम्ही त्यांना पेंड देऊ शकता. एकाच वेळेस दोन्ही खुराक देऊ नका. दोन्ही खुराक जर एकाच वेळेस दिले तर पचनशक्तीला ते त्रास करतात आणि मग पिल्ले कुचमतात, आजारी पडतात, त्यांची पचनशक्ती बिघडते. तर हे अनर्थ जर टाळायचे असेल, समजा तुम्ही एक वेळेस पेंड दिली तर एक वेळेस गहू द्या, एक वेळेस गहू दिलं तर एक प्रे संध्याकाळच्या पिरियडमध्ये पेंड द्या. म्हणजे असा तुम्ही याच्यामध्ये बदल करा. म्हणजे काय होईल, सकाळी खाल्लेला जर त्यांनी खुराक असेल तर तो संध्याकाळीपर्यंत त्यांच्या पोटामध्ये त्याची पचनशक्तीची क्रिया आहे ती चालू होते आणि दोन्ही जर एकाच वेळेस दिलं तर ते दोन्ही संगच फुगतात आणि मग पोटामध्ये जे त्यांचे आतडे असतात त्याच्यामध्ये ताण येतो आणि आतड्यामध्ये ताण आल्याच्या नंतर मग त्यांची पचनशक्ती मंदावते आणि रोहंत वगैरे थांबतो त्यांचा. आणि रोहंत वगैरे थांबल्यामुळं काय होतं, मग पिल्ले आजारी पडतात. तर हे अनर्थ टाळण्यासाठी मित्रांनो एक वेळेस खुराक तुम्ही सोयाबीन देऊ शकता, दुसऱ्या वेळेस गहू देऊ शकता. म्हणजे काय करा, जेणेकरून एका वेळेस एकच खुराक द्या, दुसऱ्या वेळेस दुसरा खुराक द्या. एकाच वेळेस सर्व खुराक देऊन त्यांना ती पचनशक्ती त्यांची होत नाही, कारण ते जड असतं आणि ते पोटामध्ये फुगतं. तर तुम्ही जर भिजून जर चारलं तर खूपच त्याचा चांगला रिझल्ट येईल तुम्हाला. आणि जर तुम्ही सोयाबीन जरी असेल तरी ते भिजून चारा, भिजलेलं ते फुगत नाही कारण ते पूर्ण टोटल फुगलेलं असतं आणि मग ते त्याची लगेच पचनशक्ती चालू होते खाल्ल्याच्या नंतर. तसं गव्हाचं याचं त्याचं होत नाही. हे बाहेर आले पळत पाणी प्यायला, चल रे बाबा इकडं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर खुराक नियोजन व्यवस्थित केलं तर चला चला शाळेला प्यायला पळाला, चला आतमध्ये, चला आतमध्ये.
तर अशा पद्धतीने तुम्ही जर नियोजन जर केलं तर तुमचा जो अनर्थ आहे तो अनर्थ टळणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्या. खुराकावरती नियोजन करा, नियोजननुसार खुराक द्या त्यांना. आधीमध्ये खुराक देऊ नका. एक सकाळ आणि एक संध्याकाळ दोनच वेळेस खुराक देऊ शकता. आधीमध्ये जर खुराक दिला तर त्याचा पचन शक्तीवरती परिणाम होतो आणि पचनशक्ती बिघडते. तर ठीक आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगणार आहे की फक्त खुराक नियोजन चांगलं करा. शेळ्या असो पिल्ले असो, खुराक जर नियोजन जर चांगलं केलं तर नक्कीच शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये सक्सेसफुल झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही. हा माझा तीन चार वर्षाचा अनुभव आहे. तर आता ही दोन महिन्याची पिल्ले आहेत आपली आणि आज तुम्हाला सांगतो महिन्यात दोन महिन्यात ही पिल्ले आपली विक्रीला येणार आहे. तर याच्यात शिरोई क्रॉस पिल्ले आहेत, याच्यामध्ये बऱ्याचशा पाठी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल शिरोई क्रॉसच्या तर दोन महिने नक्की आपल्या गोट फार्मवरती मिळतील. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.